तुम्हाला जर सांगितलं की आपण आज ज्या शिव्या देतो त्या शिव्यांना तब्बल एक हजार वर्षांचा वारसा आहे, तोही साधा सुद्धा नाही तर लिखित स्वरूपातला अस्सल पुरावा असलेला वारसा, तुम्हाला खरं वाटेल? किंवा आज आपण खेडोपाडी आपल्या वीरपुरुषांच्या, आपल्या आदर्शांच्या ज्या काही पुतळे उभा करतो, ज्या काही चौक निर्माण करतो, त्यालाही जवळजवळ हजार एक वर्षांचा वारसा आहे. तुम्हाला जरी सांगितलं तर तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण ही खरी गोष्ट आहे. कारण महाराष्ट्रामध्ये, भारताचा जाऊ द्या, निदान महाराष्ट्राचा विचार केला तर महाराष्ट्रामध्ये तब्बल एक हजार वर्षांपासून एक अशी पद्धत, एक अशी प्रथा चालू आहे की जी आपल्या पूर्वजांचंही स्मरण करते, जी आपल्या पूर्वजांना आपल्या आठवणीमध्ये ठेवते, त्यांच्या स्मृतीमध्ये मोठ्या मोठ्या स्मारकांची निर्मिती करते, त्या स्मारकांच्या शिळांची निर्मिती करते आणि ह्या सगळ्या गोष्टी त्या स्मारक शिळा या कॅटेगरीमध्ये येतात. या स्मारक शिळा नेमक्या कोणत्या आहेत, त्यांचे प्रकार काय आहेत, त्यांच्या प्रकारांना आपण कुठल्या नावाने ओळखतो, हे सगळं काही आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, माझं नाव केतन आणि तुम्ही पाहताय bolbhidu. स्मारक शिळा आपल्या पूर्वजांच्या स्मृतीमध्ये किंवा एखाद्या घटनेच्या स्मृतीमध्ये उभारण्यात आलेला एक दगड, एक शिळा, त्याला आपण म्हणतो स्मारक शिळा. आणि या स्मारक शिळांचे तीन मुख्य प्रकार महाराष्ट्रामध्ये आढळून येतात. त्यातली पहिली स्मारक शिळा आहे वीरगळ, दुसरी आहे सतीगळ किंवा सतीशिला आणि तिसरी आहे गद्देगळ. ॲक्च्युली त्याला गाळ असंही म्हणतात. काही अभ्यासकांच्या मते गाळ हा शब्द कर्नाटकामधून आलाय, कन्नड वीरकल्लू, वीरकल्लूचं वीरगळ असा अपभ्रंशही झालाय असंही काही अभ्यासकांनी नोंदवून ठेवलेलं आहे. पण आपण शब्द नेमका कुठून आला, कसा आला, त्याचा अपभ्रंश कसा झाला या गोष्टीमध्ये न पडता थेट आपल्या मुद्द्यावर येऊ. सगळ्यात पहिला प्रकार वीरगळ. एखाद्या वीराच्या स्मृतीमध्ये उभारण्यात आलेली स्मारकशिळा. जर एखादा वीर एखाद्या मोठ्या युद्धामध्ये पराक्रम करत असताना धारतीती पडला, तर त्या युद्धामध्ये खूप मोठा पराक्रम गाजवला, तर त्याच्या स्मरणामध्ये तशा प्रकारची शिळा उभारण्याचं काम महाराष्ट्रामध्ये, कर्नाटकामध्ये, उत्तर तामिळनाडूमध्ये आणि पश्चिम आणि उत्तर आंध्र प्रदेशमध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये त्यावेळेस पसरल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. इसवी सनाच्या दहाव्या शतकापासून महाराष्ट्रामध्ये आपल्याला वीरगळ उभारल्याचे उल्लेख पाहायला मिळतात. शिलाहार राजांच्या काळामध्ये ही वीरगळ उभारणी कदाचित सुरू झाली असावी असा अभ्यासकांचा अंदाज आहे. या वीरगळींचे अनेक प्रकार आहेत, पण सुरुवातीला त्या वीरगळीचे नेमके टप्पे काय असतात हे आपण समजून घेऊ. साधारणतः वीरगळ ही तीन टप्प्यांची असते. त्यातला जो सर्वात खालचा टप्पा असतो, जो खालचा भाग असतो, जो पहिला भाग असतो, त्याच्यामध्ये ज्या वीराच्या स्मृतीमध्ये ती वीरगळ उभारण्यात आलेली असते त्या वीराचं नेमकं कुठल्या युद्धामध्ये, कुठल्या प्रसंगामध्ये दुर्दैवी निधन झालंय किंवा त्याला हौतात्म्य मिळालेलं आहे ते सगळं काही त्या पहिल्या टप्प्यामध्ये दाखवलेलं असतं. दुसऱ्या टप्प्यामध्ये तो धारतीती पडलेला वीर स्वर्गामध्ये जातोय, त्याची वाटचाल स्वर्गामध्ये होती अशा प्रकारचं चित्रण त्याच्यामध्ये केलेलं असतं. आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये स्वर्गामध्ये पोचलेला तो वीर आपल्या पत्नीसह किंवा आपल्या कुठल्या तरी एखाद्या पुजारी किंवा आपला जो धर्मगुरू असेल त्याच्यासह आपल्या इष्टदेवतेची किंवा आपल्या कुलदेवतेची पूजा करतोय अशा प्रकारचं चित्रण त्या वीरगळीच्या तीन टप्प्यामध्ये केलं असतं.
कधी कधी वीरगळ तीनपेक्षा जास्त टप्प्यांमध्ये दाखवलेली असते, ती कधी चार टप्प्यांमध्ये असते, कधी पाच टप्प्यांमध्येही असते. कर्नाटकामध्ये गदगजवळ बेटागिरी नावाचे एक गाव आहे आणि त्या बेटागिरीमध्ये एकाच ठिकाणी तब्बल सतरा ते अठरा वीरगळ एकत्रित कर्नाटक सरकारने उभा केलेले आहेत. त्याला व्यवस्थितपणे प्रोटेक्शन कंपाऊंड वगैरे दिलेलं आहे. त्यातल्या वीरगळींची उंची ही कमीत कमी पंधरा ते सोळा फूट आहे. त्याच्यावरून तुम्ही त्या वीरगळीच्या भव्यतेचा अंदाज लावू शकता. आणि पंधरा ते सोळा फूट उंची असलेल्या वीरगळीमध्ये तीनपेक्षा जास्त टप्पे असल्याचंही आपल्याला पाहायला मिळतं. त्यातला जो पहिला पॅनल असतो त्याच्यामध्ये सर्वसाधारणपणे युद्ध केल्याचा प्रसंग दाखवला जातो. ते युद्ध एखादं राजकीय युद्धही असू शकतं. कधी कधी आपल्या गावावर एखाद्या वाघाने हल्ला केला तर त्या वाघापासून त्या गावातल्या लोकांचं किंवा तत्कालीन आपल्या गुराढोरांचं संरक्षण करण्यासाठी एखादा वीर लढता लढता धारातीर्थी पडला याचंही असू शकतं. किंवा एखाद्या शत्रूने आपल्या गावावर हल्ला केला आणि आपलं पशुधन तो चोरून घेऊन जातोय, लुटून घेऊन जातोय, त्या पशुधनाचं संरक्षण करण्यासाठी त्या गावातलाच एक वीर लढण्यासाठी पुढे येतो आणि त्याचं त्या युद्धामध्ये मरण त्याला त्या त्या युद्धामध्ये मरण प्राप्त होतं किंवा त्या युद्धामध्ये त्याला हौतात्म्य प्राप्त होतं. त्यावेळेस त्याच्या स्मृतीमध्ये तशा प्रकारची वीरगळ उभारण्यात येते. पशुधन संरक्षणासाठी असेल, गावाच्या संरक्षणासाठी असेल किंवा राजकीय युद्धामध्ये असेल, अशा वेगवेगळ्या पद्धतीने हौतात्म्य मिळालेल्या पराक्रमी वीराची ती स्मृती असते, ती स्मारकशिळा असते. महाराष्ट्रामध्ये अशा स्मारकशिळा आपल्याला खेडोपाडी दिसतात. कित्येक गावातल्या मंदिरापाशी आपण देव म्हणून अशा प्रकारचे वीरगळ आणून ठेवलेले आहेत. पण याच्यामध्ये विशेष अशा काही वीरगळी आहेत. त्यातली एक विशेष वीरगळ कसबा संगमेश्वरला आहे. छत्रपती संभाजी महाराजांची दुर्दैवी अटकेची घटना ज्या गावामध्ये घडली त्या कसबा संगमेश्वरच्या सरदेसांच्या वाड्याच्या मागं चार मंदिर आहेत. फार मोठ्या घनदाट झाडीमध्ये ती चार मंदिरं आपल्याला पाहायला मिळतात. तिथं कायम जंगली झाडं उगवलेली आपल्याला पाहायला मिळतात. त्याच त्यातीलच एका मंदिराच्या समोर आपल्याला एक वीरगळ पाहायला मिळते. ती वीरगळ जवळजवळ चार फूट उंचीची आहे आणि त्या वीरगळीच्या दगडाला चारही बाजूने वेगवेगळे प्रसंग अंकित केलेत. त्यातल्या एका बाजूला किल्ला वाचवणाऱ्या सैनिकांचंही चित्रण केल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. शिल्पकलेवरून किंवा त्याच्या घटनावळीवरून त्या वीरगळीचा अंदाज का अंदाजे कालखंड हा जवळजवळ तेराव्या शतकापर्यंत मागं जातो, म्हणजे आजच्या आत्तापेक्षा सातशे वर्ष. म्हणजे सातशे वर्षाआधीही कसबा संगमेश्वरच्या भागामध्ये एक तटबंदीयुक्त शहर किंवा एक तटबंदीयुक्त गाव होतं आणि त्या तटबंदीयुक्त गावावरून किंवा त्या तटबंदीवर उभारून त्या सैनिकांनी त्या गावाचं किंवा त्या भागातल्या लोकांचं संरक्षण केलं होतं, हे या वीरगळीवरून आपल्याला समजतं. ती वीरगळ एकाच वेळेस चारही बाजूनी कोरलेली आहे, त्याच्यामुळे तिला चतुर्भुज प्रकारातील वीरगळ असं काही अभ्यासक म्हणतात, परंतु ते चुकीचं आहे, कारण ती वीरगळ ही सर्वतोभद्र प्रकारातील वीरगळ आहे. अशा प्रकारची वीरगळ महाराष्ट्रामध्ये फार क्वचितच आढळून येतात. त्यातली कसबा संगमेश्वर इथं असणारी वीरगळ ही अतिशय सुंदर आहे. वीरगळींसोबत स्मृतिशिळांचं किंवा स्मारकशिळांचं आणखीन एक प्रकार असतो, तो म्हणजे सतीशिळा. तत्कालीन युद्धामध्ये मृत्युमुखी पडलेल्या वीराच्या पत्नीने आपल्या पतीच्या मृत्यूनंतर किंवा निधनानंतर त्यासोबत सहगमन करणे किंवा सती जाणे आणि त्या सती गेलेल्या स्त्रीचं स्मारक उभारणे हा या प्रकारामध्ये सतीशिळेच्या प्रकारामध्ये हा प्रकार मोडतो. सतीशिळा ओळखायची कशी, तर त्या सतीशिळेच्या बाजूला आपल्याला एक हात कोरलेला दिसतो आणि त्या हातामध्ये बांगड्या भरलेल्या असतात. हा हात सतीचा असतो आणि तो हात दुसरा तिसरा काही नसून त्या सतीने आपल्याला आशीर्वाद द्यावा, तिने कुठलाही आपल्याला श्राप देऊ नये आणि त्या सतीच्या श्रापापासून आपलं संरक्षण व्हावं यासाठी तो हात त्या सतीशिळेवर कोरलेला असतो. आपल्याला कित्येक गावामध्ये आपल्याला ही सतीशिळा पाहायला मिळते. एवढंच नाही तर लेण्याद्रीचे जे अष्टविनायक आहे त्या अष्टविनायकाची जी लेणी आहे त्या लेणीच्या बाजूला सुद्धा आपल्याला अशा प्रकारच्या कितीतरी सतीशिळा भिंतीमध्येच कोरल्याचं पाहायला मिळतं. या विरगळींसोबत सतीशिळेसोबत स्मारकशिळेमध्ये येणारा तिसरा प्रकार म्हणजे गदेगळ. गदेगळ हा अतिशय वेगळा आणि फार इंटरेस्टिंग प्रकार आहे. गदेगळ म्हणजे थोडक्यात राजाज्ञा. एखाद्या ब्राह्मण व्यक्तीला, एखाद्या मंदिराला किंवा एखाद्या घराण्याला एक विशिष्ट दान दिलेलं असतं. त्या दानामधून निघणारं पूर्ण उत्पन्न त्या एखाद्या व्यक्तीचं किंवा एखाद्या विशिष्ट मंदिरासाठीचं पूर्ण उत्पन्नाचं साधन असतं. जर यदा कदाचित राजाच्या मृत्यूनंतर राजाने दिलेलं दान किंवा एखाद्या महत्त्वाच्या व्यक्तीने दिलेलं दान जर दुसऱ्या व्यक्तीने हडपलं किंवा त्याच्यावर आपला जर ताबा मिळवला किंवा आपलं वर्चस्व प्रस्थापित केलं तर पुढे जाऊन या लोकांवर अन्याय होईल आणि हा अन्याय होऊ नये त्याच्यामुळे या दानलेखाच्या शेवटी एक शिवी किंवा एक श्राप दिलेला असतो. सतीशिळा, वीरगळ यांच्यापेक्षा काहीशी वेगळी प्रकारामध्ये असणारी ही स्मारकशिळा गदेगळ याचं अंकनही वेगळं असतं. याच्या वरच्या बाजूला आपल्याला एक कलश कोरलेला दिसतो, कधी कधी तो कलश नसतोही. त्याच्या बाजूला आपल्याला चंद्र आणि सूर्य याचं अंकन दिसतं. त्याच्या खाली ती गदेगळ किंवा ते दानपत्र नेमकं कुठल्या व्यक्तीसाठी किंवा कुठल्या मंदिरासाठी किंवा कुठल्या एखाद्या समाजसमूहासाठी राजाने दान दिलंय, कुठल्या स्वरूपाचं दान दिलंय, कशा स्वरूपाचं दान दिलंय, कुठल्या वर्षी दान दिलंय, कशाच्या निमित्तानं दान दिलंय, हे सगळं काही त्या स्मारकशिळेच्या मधल्या भागामध्ये कोरलेलं असतं. आणि त्याच्या खाली एक प्राणी, तो गाढवही असू शकतो, तो घोडाही असू शकतो किंवा तो बैलही असू शकतो किंवा तो रानडुक्करही असू शकतं, असा एक प्राणी एका स्त्रीसोबत संभोग करतोय किंवा समागम करतोय अशा प्रकारचं चित्र त्या गदेगळाच्या खाली कोरलेलं असतं. त्या गदेगळामध्ये जो लेख लिहिलेला असतो त्या लेखाचं शेवटचं वाक्य असतं, तयाची माये गाढवू घोडू झवे. जे आज आपण शिवी देतो तीच शिवी त्या शिलालेखावर कोरलेली असते. अलीकडेच मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आहे आणि अभिजात भाषेचा दर्जा देण्यासाठी जो शिलालेख किंवा जो लेख अतिशय महत्त्वपूर्ण ठरला, गेम चेंजर ठरला, तो आहे आजच्या अलिबागजवळ असणाऱ्या अक्षी गावामधला. आणि तो लेख सुद्धा एका गदेगळीवर कोरला आहे आणि ती जी गदेगळ आहे त्या गदेगळीवर जे अंकन केलंय त्याही मध्ये आपल्याला एक गाढव एका स्त्रीसोबत संभोग करत आहे अशा प्रकारचं शिल्प त्या दगडावर कोरलेलं पाहायला मिळतं. त्याच्याही मध्ये तयेचे माये गाढवू झवे अशा प्रकारचं वाक्य लिहिल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. थोडक्यात काय तर आज, आज आपण ज्या शिव्या देतो त्यालाही तब्बल एक हजार वर्षांचा वारसा आहे आणि तोही शिलालेखाच्या स्वरूपामध्ये आजही कित्येक खेडोपाडी आपल्याला जतन केल्याचं पाहायला मिळतं. हा आहे स्मारक शिळांचा इतिहास. हा इतिहास जसा वीरांचा आहे तसा वेदनादायी सतीचाही आहे आणि तसा काहीसा राजाज्ञेचा भंग केल्यानंतर मिळणाऱ्या शापाचाही आहे आणि जो आपल्याला काहीसा मनोरंजकही वाटतो. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणखीन तुम्हाला अशी वेगळी माहिती कुठली ऐकायला आवडेल हेही आम्हाला नक्की सांगा आणि बोल भिडूच्या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.